सुरुवात करते त्या एकमेव निर्मात्याच्या नावाने. आदाब, मी मिनहाज शेख. आजच्या कार्यक्रमात आपण Ramzan महिन्याविषयी माहिती पाहणार आहोत. कारण माझ्या सर्व धर्मीय बंधू भगिनी कदाचित एवढंच जाणून आहेत की Ramzan म्हणजे रोजा, रोजा म्हणजे उपाशी राहणे आणि उपाशी राहून संध्याकाळी विविध पदार्थांची रेलचेल. तर सर्वांच्या माहितीसाठी हा व्हिडिओ. तर सर्वप्रथम पाहूया की रमजानचा मूळ उद्देश काय आहे. रमजानचा मूळ उद्देश आहे तकवा वाढवणे. तकवा म्हणजे काय, तर ईश भय पापभीरुता माणसामध्ये निर्माण करणे. काय आहे ना, मनुष्य हा कमजोर मनाचा म्हणजे कमजोर वृत्तीचा आहे. म्हणजे या जगाच्या मोहमायेत गुरफटून तो पाप करतो. पाप करतो म्हणण्यापेक्षा त्याच्या हातातून पाप घडते. उदाहरणार्थ खोटे बोलणे. सर्वांना माहित आहे की ही वाईट गोष्ट आहे, तरी आपण खोटे बोलतो. का बोलतो? तर कधी नाईलाज म्हणून, कधी स्वार्थासाठी, तर कधी वेळ मारून नेण्यासाठी इत्यादी इत्यादी. अर्थात आपल्या मनात कुठे ना कुठे ही जाणीव असते की यामुळे समोरच्याचे काही ना काही नुकसान होणार आहे, तरीही आपण खोटे बोलतो. खरं तर मनाला माहित असतं की हे चुकीचं आहे, कारण मनुष्य हा फितरत म्हणजेच निरागस वृत्तीवर जन्मला आहे. या जगात येऊन तो वाईट गोष्टी शिकतो, आधी नाही. त्याची ही फितरत कुठेतरी दबलेली असते. होते काय, तर रोजामुळे ही चांगली फितरत, ही निरागसता, ही आतील सकारात्मकता बाहेर येते आणि नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. तकवा काय आहे याचं उत्तर देताना उबय बिन काब म्हणतात की जेव्हा तुम्ही काटेरी रस्त्यातून चालता तेव्हा आपले कपडे कसे सांभाळून चालता, तसेच या जगात वावरताना पापापासून दूर राहण्यासाठी असंच सांभाळून चालावे लागेल. म्हणजे पहा, मन निर्मळ करण्यासाठी कोणता साबण वगैरे नाही, तर ते स्वच्छ करण्यासाठी आत्मशुद्धी आवश्यक आहे आणि ही आत्मशुद्धी रोजाने साध्य होते. ही आत्मशुद्धी रोजाने कशी शक्य आहे बरे? कारण रोजा तर हा पोटाचा, उपाशी राहण्याचा असतो, मग तो आत्म्याची ताकद कशी बरं वाढवतो? तर याचं तर्कशुद्ध उत्तर असं आहे की आपलं जे शरीर आहे ते दोन घटकांनी मिळून बनलेलं आहे. एक बाह्य शरीर जे आपल्याला दृष्टीस पडतं आणि दुसरं म्हणजे आपला आत्मा, जे आपलं खरं अस्तित्व आहे आणि मृत्यू पश्चात हा आत्माच परमेश्वराकडे जाणार आहे आणि त्याच्याशीच आपल्या कर्माचा सवाल जवाब होणार आहे. होतं काय की शरीराचे लाड आपण खूप पुरवतो, त्याला अन्न पाणी, ऐशो आराम सगळं सगळं देतो, उलट आवश्यकतेपेक्षा जास्तच देतो आणि त्यामुळे ते चंगळवादी बनत जातं आणि मग आत्म्याकडे लक्ष द्यायचं राहून जातं. मग आत्म्याचं खाद्य काय आहे बरे? तर ते आहे त्याला ज्या परमेश्वराने निर्माण केले त्याचे आदेश पाळणे, भक्ती करणे, त्याने सांगितलेल्या मार्गावर चालणं, जे की अति कठीण काम आहे. आणि ह्या गोष्टी जेव्हा आत्म्याला मिळत नाहीत तेव्हा तो तकव्यापासून म्हणजे ईश भयापासून दूर होत जातो, मलिन होत जातो. परिणामतः पाप करणे त्याच्यासाठी सोपे होऊन जाते.
रमजानमध्ये काय होते की रोजा, जकात, तरावी, रात्रीची जागून करणारी प्रार्थना इत्यादीमुळे भक्त जो आहे तो आत्म्याकडे जास्त लक्ष देतो, त्याला त्याचे खाद्य पुरवतो, कारण शरीराचे लाड कमी होतात. ते कसे बरे? तर पाहूया की शरीरात तीन गोष्टींची खूप आवड असते. एक म्हणजे जास्त खाणे पिणे, दुसरं म्हणजे जास्त शारीरिक सुख उपभोगणे आणि तिसरं म्हणजे जास्त झोपणे किंवा आराम करणे. रोजा या तिन्हीवर बंधन आणतो. म्हणजे खरे पाहता या तिन्ही गोष्टी वाईट नाहीयेत, अल्लाने यांना हलाल केलेलं आहे. पण रमजानमध्ये रोजाधारकांसाठी ह्या गोष्टी ज्या आहेत त्या वर्ज्य केलेल्या असतात. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत दिवसभर तो अन्न व पाणी घेत नाही, त्याला शारीरिक संबंध ठेवता येत नाहीत. तसेच जास्त प्रार्थना व उपवास यामुळे आपोआपच त्याच्या झोपण्यावर व आरामावर बंधन येतं. तर होतं काय की आता या ज्या गोष्टी हलाल आहेत म्हणजे वैध आहेत, त्या वैध असून सुद्धा तो त्याच्यावर संयम राखतो आणि जर हलाल गोष्टीपासून तो संयम राखण्यात सफल झाला तर हा त्याचा संयम जो आहे तो त्याला हराम म्हणजेच अवैध पासून देखील दूर राहण्यास त्याची मदत करतो. म्हणजेच आपलं मनोधैर्य आपोआपच वाढतं. मग ज्या वाईट गोष्टी सोडणं आणि चांगल्या गोष्टी आत्मसात करणं त्याला एरवी जमत नव्हतं, ते तो आता रोजाच्या मनोबलामुळे साध्य करू शकतो. पुढचा प्रश्न असा विचारला जातो की Ramzan महिन्याचेच एवढे महत्व का आहे? तर पहा, Ramzan महिन्यामध्ये एक रात्र अशी आहे जिला लैलतुल कद्र असे म्हटले जाते. या रात्रीमध्ये पवित्र Quran ग्रंथ अल्लाने स्वर्गातून देवदूत जिब्राईल यांच्या मार्फत खाली अवतरित केला आणि नंतर 23 वर्ष जिब्राईल या Quran चे आयाती ज्या आहेत त्या प्रसंगानुसार प्रेषित मोहम्मद यांच्यापर्यंत पोहोचवत गेले. तर Quran हा ग्रंथ Ramzan महिन्यामध्ये अवतरित झाल्यामुळे या महिन्याचे खूप जास्त महत्व आहे. महत्वाचे म्हणजे Quran हा केवळ मुसलमानांचा ग्रंथ नाही, तर तो पूर्ण मानवजातीसाठी आहे, प्रत्येकासाठी आहे. Quran मध्ये प्रबोधन करताना अल्लाह संबोधतो की या अय्युहन्नास, म्हणजे हे तमाम लोक हो, फक्त मुस्लिम नव्हे. Quran जे आहे ते आपल्याला जीवन जगण्याची पद्धती शिकवतो. Quran व Hadith मध्ये व्यवस्थित व परिपूर्ण अशी सामाजिक व्यवस्था, कौटुंबिक व्यवस्था, राजकीय, आर्थिक, न्यायालयीन, आध्यात्मिक व्यवस्था अशा सगळ्याच प्रकारच्या क्षेत्रात जीवन जगण्याचे परिपूर्ण असे नियम घालून दिलेले आहेत. जर प्रत्येक माणसाने यावर आचरण केले तर जगातील सर्व समस्या दूर होतील. किंबहुना जगात समस्या आहेतच याच्यामुळे की माणूस Quran च्या शिकवणीपासून दूर गेलेला आहे. त्यामुळे Ramzan महिन्यामध्ये प्रार्थनेद्वारे माणूस पुन्हा Quran च्या जवळ येत जातो. Quran अध्ययनावर जोर दिला जातो. नेहमी असणाऱ्या 5 अनिवार्य ज्या नमाज आहेत त्या व्यतिरिक्त रात्री तरावी म्हणून जादाची नमाज पढली जाते, जी जवळजवळ तासभर चालते. त्यामध्ये सुद्धा Quran पठण व त्याचा खुलासा सांगितला जातो. त्यामुळे सर्वांना पुन्हा पुन्हा Quran चे संस्मरण करवले जाते आणि व्यक्ती मग त्या शिकवणी अंमलात आणण्यास पुढे सरसावतो. तसेच या लैलतुल कद्र या रात्रीमध्ये मुस्लिम अल्लाकडे आपल्या कळत न कळत झालेल्या गुन्ह्याची खूप माफी मागतात, प्रायश्चित्त करतात. त्याची विनवणी अल्लाह ऐकतो, त्याचे पाप क्षमून टाकतो. अट फक्त एकच की तो गुन्हा त्याने पुन्हा करू नये, पुन्हा करू नये आणि करू नये.
तसेच ही रात्र Ramzan महिन्यात नक्की कधी आहे हे अल्लाने उघड केलेले नाही. हदिसांद्वारे ही रात्र शेवटच्या 10 दिवसातील विषम रात्रीत असल्याचा उल्लेख आढळतो. त्यामुळे मुसलमान पूर्ण रमजानभर तर दुवा व क्षमा याचना करतोच, पण शेवटच्या या 5 रात्रीमध्ये तो जागून जास्त प्रार्थना, जास्त माफी मागतो, मन आणखी पवित्र करत जातो. रमजानच्या शेवटच्या 10 दिवसात काही मुस्लिम एतेकाफ करतात. एतेकाफ म्हणजे बाह्य जगापासून पूर्णपणे अलिप्त होऊन मशिदीत एकांतात अल्लाहची उपासना करण्यात पूर्ण वेळ व्यतीत करणे होय. यामुळे आत्म्यास एक नवा अनुभूती व ऊर्जा मिळते. रमजानमध्ये जकात म्हणजेच गोरगरिबांना दान दिले जाते. हे अनिवार्य दान Ramzan किंवा इतर महिन्यातही दिले जाऊ शकते. यासाठी आपण माझा सविस्तर व्हिडिओ पहा, जकात आर्थिक विषमता या रोगावर उपाय. अल्लाह प्रार्थना आहे की या पवित्र महिन्यात आम्ही सर्व आमचे आचरण शुद्ध करू आणि उत्तम व्यक्ती बनू. आमीन. धन्यवाद.